मंडळी, आपल्या इथं काही Shtkari आलेले आहे, कशासाठी आले, काय त्यांचे प्रश्न आहे, काय समस्या आहे, ते सगळं आपण जाणून घेऊया. हो नमस्कार. नमस्कार का, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार.
अच्छा, जवळच्या आहात तुम्ही नाही का?
हं,
ठीक आहे. तर मानोरा वाशिम जिल्ह्यातून ते आलेले आहेत. तर तुम्ही जे झटका मशीन घेण्यासाठी इथं आलात, बरोबर आहे?
हं.
तर तुम्ही काय पाहून आले, म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही व्हिडिओ पाहिला की कशावरून तुम्ही तुमच्या गावात आलेले आहे मशीन?
नाही आलेले आहे आपल्या शे शेजाऱ्यानं हो.
अच्छा, तर बरं बरं बरं.
पारेवाल्यानं नेली तिथं तिथून.
तर काय रिझल्ट वाटले त्यांचे?
चांगले आहे.
चांगले रिझल्ट आहे.
हं.
बरं, तुमच्या भागात भेटते का हे मशीन मानोऱ्यात?
भेटते पण महाग आहे.
महाग आहे नाही का? आणि क्वालिटी
क्वालिटी आहे पण ते हजार दोन हजार वरती दुकान दुकानदार दुकानदार बोलणारच झाले.
आहे पण महाग आहे, चा फरक आहे, वरून आहे. अच्छा, तर म्हणजे द्यायचं म्हणणं आहे की दोन हजाराचा फरक आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे, आपली बी क्वालिटी चांगली आहे, परंतु महाग आहे म्हणजे ती मशीन आपल्या मशीनपेक्षा. ठीक आहे. बरं, इथं आल्यानंतर आता आमच्या माणसानं जी तुम्हाला माहिती समजावून सांगितली, थोडी झटका मशीन दाखवा खाली.
हं,
आता हे हे जे काही इथं बटणं वगैरे दिलेलं आहे, हे जे माहिती आमच्या माणसानं तुम्हाला सांगितली ते समजली का सगळी?
हं. आता
सगळी माहिती समजली? बाबूल सांगितली नाही का?
हं, हं.
सगळी माहिती समजली? बरं, याच्यामध्ये तुम्हाला काही वाटलं का कठीण आहे बा खूप, पण घरी गेल्यावर लावता येणार नाही असं काही
नाही. नाही.
नाही लावत नाही.
नाही ना? बरं, इथं तुम्ही आल्यानंतर तुम्हाला काय वाटते, क्वालिटी पाहिल्यावर काय वाटत आहे? जे आम्ही पैसे घेत आहोत किंवा जे भाव आम्ही सांगितले ते व्यवस्थित आहे?
हं,
व्यवस्थित.
आणि व्हिडिओमध्ये किंवा तुम्हाला जे लोकांनी जे भाव सांगितले त्याच्यापेक्षा आम्ही काही वाढीव सांगितले का इथं?
हं.
नाही.
नाही नाही.
जे भाव सांगितले तेच आहे.
तेच आहे.
त्यानंतर मंडळी तुम्हाला एक महत्त्वाची बाब दाखवायची आहे. जे सोलर प्लेट येते, तर सोलर प्लेट हे एवढ्या जबरदस्त फिनिशिंगची सोलर प्लेट येत नाही. ॲग्री पॉवरची स्वतःची सोलर प्लेट आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही जी प्लेट आहे, आता तुम्ही बाजारात ते प्लेट पाहिले असतील, परंतु या क्वालिटीची प्लेट दिसली तुम्हाला कधी?
हां.
म्हणजे अशा फिनिशिंगची,
नाही. नाही.
हं, हं.
हे एकदम पांढरी असते, हे ॲटम झिल्लट असते वरचा पत्रा.
हं, हं.
त्यानंतर इथे कुठेतरी याच्यात बरेचसे डिफॉल्ट असते, ते बारीक निरीक्षण केल्यानंतर समजते.
हां, हां.
हं.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे समजत नाही. पहा, पहिली महत्वाची बारीक बाब तुम्हाला सांगून देतो की बरेच वेळा तुम्हाला आठ केवीच्या नावाखाली पाच केवीची चार केवीची मशीन दिल्या जाते आणि त्या मशीनमध्ये तुम्हाला फक्त सोलर प्लेट समजते.
हं.
शेतकऱ्याला काय समजते? Solar plate.
Plate समजते.
परंतु जर तुमची मशीन छोटी मशीन तुम्ही घेत असाल आठ केवीची, त्यासाठी तीस वॅटचीच सोलर प्लेट असणं गरजेचं आहे.
हं, हं. हां, बरोबर आहे.
ठीक आहे. आणि मोठी मशीन घेत असाल बारा केवीची, त्यासाठी चाळीस वॅटचीच मशीन घेणं, सोलर प्लेट घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर समजा तुम्ही आठ केवीच्या नावाखाली जर तुम्हाला पाच केवी मशीन देण्यात येत असेल तर सोलर प्लेट आवश्यक चेक करून घ्या.
हं. हं, हं.
ठीक आहे. सोलर प्लेटवरूनच तुम्हाला समजेल की तुमची मशीन काय कॅपॅसिटीची आहे. ठीक आहे. तर ह्या बारीक सारीक बाबी तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे, कारण आपल्याला चुकीच्या गोष्टी सांगणारे किंवा फसवणारे भरपूर लोक आहेत. म्हणून म्हणतो मंडळी, तुम्हाला जर ही क्वालिटी आणि हे भाव आणि ही सगळी रेंज लागत असेल तर Agri Power channel subscribe करा किंवा ॲग्री पॉवरला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉल करू शकता ॲग्री पॉवरला, किंवा वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही सगळं चेक करू शकता. आणि भाऊ, तुम्ही इथं आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद मंडळी.